Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महापालिकेच्या असलेल्या 17 वॉर्डात सध्या तरी 1760 भावी नगरसेवकांनी तयारी सुरू केल्याची माहिती आहे. महापालिका निवडणुकीसाठी कोणी कोणी केली आहे तयारी, कोण कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहे, नेत्यांनी कोणाकोणाला दिला शब्द, पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, आपण पाहताय Nagar News 24. मित्रांनो, लोकसभा निवडणूक झाली, त्यापाठोपाठ आता विधानसभा निवडणूक होऊन निकालही लागलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात 12 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत तब्बल 151 उमेदवारांनी आपलं नशीब आजमावलं. त्यातील अनेकांना आपलं डिपॉझिटही वाचवता आलं नाही. एवढंच नाही तर त्यातील अनेकांना 3 आकडीही मतदान पडलं नाही. लोकशाहीत मतदार राजानं बलाढ्य असणाऱ्या उमेदवारालाही चितपट करत आसमान दाखवलंय. 12 जागांपैकी तब्बल 10 जागा महायुतीने जिंकल्यात तर केवळ 2च जागा महाविकास आघाडीने जिंकल्यात. जिल्ह्यात महाविकास आघाडीला महायुतीनं जोरदार दणका दिला असल्याचं या निकालातून स्पष्ट झालंय. विधानसभा निवडणुकीपाठोपाठ आता वेध लागलेत ते म्हणजे महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुकीचे. नगरसेवकांची मुदत संपून 11 महिन्यांचा कालावधी उलटलाय. सध्या महापालिकेवर प्रशासक राज आहे. महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका केव्हा होतील याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा न्यायप्रविष्ट असल्यानं महापालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीपुढे ढकलण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीची सत्ता असल्यानं न्यायप्रविष्ट असलेला ओबीसी आरक्षणाचा मुद्दा निकाली काढला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जानेवारी फेब्रुवारीमध्ये महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. 2-3 महिन्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असल्यानं अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून तयारी चालवली आहे. अनेक इच्छुक उमेदवार नेत्यांचे उंबरे झिजवत असून उमेदवारीची माळ गळ्यात पाडण्यासाठी वाटेल ते करतायत. विधानसभा निवडणुकीमुळे कार्यकर्त्यांच्या महायुतीकडे कल वाढलाय, ते कसं आता हे पाहूयात. राज्यात नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा झटका बसला. लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून मतांचं दान दिलं. 230 जागांवर महायुतीने बाजी मारली असून महाविकास आघाडीने निवडणुकीत सपाटून मार खाल्लाय. भल्या भल्या नेत्यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. केंद्रात आणि राज्यात महायुतीची सत्ता असल्याने स्थानिक कार्यकर्त्यांचा कलही महायुतीतील पक्षांकडे वाढलाय. आगामी काळात महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होऊ घातल्यानं अनेकांनी नेत्यांच्या गाठीभेटी घेण्यावर भर दिलाय. महापालिकेच्या 17 वॉर्डात 1760 भावी नगरसेवकांनी निवडणुकीची तयारी चालवली असल्याचं बोललं जात आहे. अनेक जण इच्छुक असल्यानं पक्षाचे स्थानिक नेते कोण कोण कोणाला संधी देतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. हे पाहण्यासाठी तुम्ही सुद्धा पाहत राहा Nagar News 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.